उठा लो अच्छा लग अन्याय झाला काय शिवीगाळ झाली किंवा कशामुळे तुम्हाला जीवी मारण्याची धमकी मिळाली तक्रारवाडी मी तक्रवाडीचे सरपंच मनीषा प्रशांत भाग आहे तर मी नेहमीप्रमाणे ऑफिसला चालले होते तर तिथं ध्वजवंदन होत आमचं ध्वजवंदन होत झेंडा त्या ठिकाणी मला सांगाडा दिसला अतिक्रमणाचाच सा विषय दिसला म्हणून आणि त्याच पुढे त्या ठिकाणी खोदकाम चाललं होतं तर मी तिथं त्यांना विचारायला गेले की बाबा तुम्ही काय करताय तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय करायचंय तुमची जागा नाही तुम्ही तुम्ही का असं करताय तुम्ही का करताय तर मी त्यांना म्हणलं जर दळणवळणाची जागा आहे मुलांच्या स्कूलच्या बस वगैरे येतात त्याच्यानंतर आमचं व्यापाराचं जागा आहे तिथं तर तुम्ही हे करू नका मी त्यांना सांगत होते पण त्यांची आरेरावी चालूच होती मग मी माझ्या मिस्टरांना फोन करून सांगितलं की इथं माझ्यावरती म्हणजे लोक आहेत भरपूर आणि शिबी गाडी वगैरे देत आहेत तर मग त्यांना फोन करून पोलिसांना बोलवण्यासाठी सांगितलं तर ते त्यांनी पोलिसांना फोन पण केला पण पोलिसांचा फोन लागला नाही त्यांना स्वतः ते पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला गेल्यावरती त्यांनी सांगितलं की असा तिथं प्रकार होतोय अतिक्रमणाचा वगैरे चालू आहे आणि माझ्या मिसेसला तिथं धमके वगैरे देत आहेत तर मग त्यांनी तिथं ते म्हणले की येतो येतो म्हणून पण त्यांना मी तोपर्यंत परत पर पुन्हा फोन केला तुम्ही या म्हणलं मला भीती वाटते तर ते आले त्याच्यानंतर ना पोलिस पण आली नाहीत मग मी एकशे बाराला कॉल केला एकशे बाराला कॉल केल्यानंतर ना पोलिस आली आणि पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी त्यांनी जे गावगुंड होते की त्यांनी त्या ठिकाणी मला शिवेगाळी दिली म्हणजे भाषेत त्यांनी शिवेगाळ गाय केली चिन्नाल रान या प्रकारच्या त्या ठिकाणी त्यांनी मला दिल्या धमकी दिली की तुम्हाला चिरतो चिरतो फाडतो त्यांनी मला धमक्या दिल्या आणि हे सगळं जे झालेला प्रकार आहे तो हा डिपार्टमेंटच्या समोर पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी झालेला आहे आणि हा जो त्या ठिकाणी शिवेगाळी वगैरे आहे तर तो म्हणजे एका महिलेच्या सरपंचला त्या ठिकाणी असं करणं चुकीचं आहे त्यांनी तो मला शिवी वगैरे दिलेली तर माझ्यावरती अन्याय झालेला आहे तर मला मला वा। है। है दम -दम हा अन्याय मला त्या ठिकाणी मला न्याय मिळावा तक्रारवाडी गावामध्ये तुम्हाला शिवगाळ झाली ही शिवगाळ कधी झाली आणि त्याच्यावर तुम्ही तक्रार दिली का आणि त्यांची नावे काय कोण आहे शिवगाळ करणार हा जो प्रकार झाला आहे तो आठ एक दोन हजार पंचवीस रोजी झालेला आहे आणि हा तक्रवाडी ग्रामपंचायती समोरचाच विषय तर मी पोलीस स्टेशनला गेले होते आणि पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी तक्रार तक्रार दिलेली आता ही जी विषय आहे जो विषय विषय तो तो कशामुळे झाला काय आहे अतिक्रमणामुळे बोलायचा अतिक्रमणातली जी जागा आहे समजा तर ती कुणाच्या मालकीची डीच्या मालकीची एका ग्रामपंचायती अखत्यारीत का ग्राम त्याच्यावर तुमचं देखभाल देखभाल दुरुस्ती देख दुर दुर नियंत्रण हे ग्रामपंचायतीचं असतं पण त्या संदर्भात आम्ही सगळे ज्या ज्या डिपार्टमेंटचं आहे त्या डिपार्टमेंटला आम्ही त्या ठिकाणी पत्र व्यवहार आमचे सात आठ महिन्यापूर्वीपासून चालू आहे त्यांनी काय तुम्हाला उत्तर आहे त्याच्या संदर्भात आम्हाला दखल काय घेतलेली नाहीये काय काय तर सांगत असेल ना तुम्हाला त्यांना आम्ही पत्र व्यवहार वगैरे सगळे केलेले प्रांत असतील तहसीलदार असतील जिल्हाधिकारी बीडीओ हे सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी या प्रकारचे आम्ही त्यांना केलेलं आहे तुम्हाला असं वाटत तुम्ही एक महिला सरपंच असल्यामुळे कुठेतरी त्यांनी जास्त दादागिरी तुमच्यावरती केलेली आहे किंवा तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे हो मला की त्यांनी महिला सरपंच आहे म्हणून त्यांनी माझ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला शिवीगाळी त्याचबरोबर त्या ठिकाणी मला आणि माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून गावगुण्यापासून धोका आहे तर तुम्ही पाहताय की जर तुमच्यामुळे एवढा अन्याय होत असेल सरपंच महिला असून देखील तर भविष्यात तुमच्या गावातल्या महिला सरपंच पदासाठी उभ्या राहणार नाही कुठेतरी त्यांच्यावर पण अन्याय होतोय हो हो बद्दल तुम्हाला काय कारण की जर माझ्यावर जातात असा म्हणजे महिला म्हणून त्या ठिकाणी अत्याचार किंवा शिवीगाळी किंवा जीव मारण्याची जर धमकी देत असतील ते दे तर त्या ठिकाणी महिला म्हणून ज्या आहेत त्या येणार नाहीत समाजकारणात किंवा राजकारणात त्या येणार नाहीत पुढं आणि त्या ठिकाणी मस्साजोग हा जो आता सरपंचावरती झालेला आहे त्या प्रकारे त्या ठिकाणी होऊ शकतो म्हणून त्या ठिकाणी महिला येणार नाहीत पुढे मस्साजोगची पुनरावृत्ती होऊ शकते तक्रारवाडी गावामध्ये असं म्हणायचं का तुम्हाला हो तुम्हाला तुम्ही जेव्हा सर होते कर पोलीस स्टेशनला सांगितली तर तुमचं सगळं एक एक ना एक त्यांनी लिहून घेतलं का किंवा त्यांनी काय दखल घेतली आम्ही तक्रार दिली ती घेतली त्यांनी त्याच्यावर काय ऍक्शन घेतले नाही असं तसं काही नाही प्रशासनाने नाही काय केलं आरोपींची नावं तुम्ही सांगितलं ना का कोण आहेत आरोपी नेमके तक्रार गौरव अनिल वाघ अनिल शामराव आणि अशोक शामराव वाघ यांच्यावर कायदेशीर कारवाई होण्याची मागणी आणि जो अन्याय झालाय त्याला मला न्याय मिळाला पाहिजे संरक्षण आणि संरक्षण कुटुंबाला मला आणि कुटुंबाला मिळाला पाहिजे धन्यवाद